श्यामची आई कथा सहावी, थोर अश्रू. लहानपणापासूनच दोन्ही वेळा स्नान करण्याची मला सवय लागली होती. श्यामने सुरुवात केली. संध्याकाळी मी खेळायला जात असे. छापापाणी, लंगडी, धावणे, लपंडाव, लक्ष्मीबाई ताक दे, डेरा फुटला मडके दे असे नाना प्रकारचे खेळ आम्ही खेळत असू. खेळ खेळून आलो की मग मी आंघोळ करीत असे. आई मला पाणी तापवून ठेवीत असे. आई गंगाळात पाणी आणून देई व माझे अंग चोळून वगैरे देई. दोन्ही वेळा स्नान करण्याची पद्धत फारच चांगली. रात्री निजण्याचे आधी आंघोळ झालेली असली तर शरीर स्वच्छ, निर्मळ व हलके वाटते. निजावयाच्या आधी आपण प्रार्थना म्हणतो, हे मनाचे स्नान. शरीर व मन स्वच्छ असली म्हणजे झोप कशी गाढ लागते. एके दिवशी मी नेहमीप्रमाणे खेळून घरी आलो. सदरा काढला, शेंडीला तेलाचे बोट लावले व धोंडीवर जाऊन बसलो. आंघोळीची एक मोठी धोंड होती. आंघोळीचे पाणी तोंडीच्या वेलास जात होते. संध्याकाळची आंघोळ तिला फारसे पाणी लागत नसे. आईने खसखस अंग चोळून दिले. उरलेले पाणी मी अंगावर घेऊ लागलो. पाणी संपले आणि मग मी हाका मारू लागलो, आई अंग पूस माझे, पाणी सारे संपले, थंडी लागते मला, लवकर अंग पूस. मी ओरडू लागलो. माझ्या लहानपणी टॉवेल, पंचे आमच्या गावाला फार झाले नव्हते. वडील पुरुष मंडळी धोतर पिळून त्यालाच अंग पुशीत. एखादे जुनेर मुलांचे अंग पुसण्यासाठी असे. संध्याकाळी आई आपल्या ओच्यालाच माझे अंग पुशीत. आई आली, तिने माझे अंग पुसले आणि म्हणाली, देवाची फुले काढ. मी म्हटले, माझे तळवे ओले होतील, त्यांना माती लागेल, माझे तळवे पुस. तळवे रे, ओले असले म्हणून काय झाले, कशाने पुसू दे? आई म्हणाली, तुझे ओचे धोंडीवर पसर, त्यावर मी पाय ठेवीन, पाय टिपून घेईन आणि मग उडी मारीन. मला नाही आवडत ओल्या पायाला माती लागलेली, पसर तुझा ओचा. मी घट्ट धरून म्हटले. हट्टी आहेस हं श्याम, अगदी. एक एक खूळ कुठून शिकून येतोस कोणास ठाऊक. हे ठेव पाय, हा ठेवा पाय. आईने आपले ओचे धोंडीवर पसरले. मी माझे पाय त्यावर ठेवले, नीट टिपून घेतले व उडी मारली. आईचे लुगडे ओले झाले याची मला पर्वा सुद्धा नव्हती. तिला थोडेच ते त्यावेळेस बदलता येणार होते, परंतु मुलाच्या पायाला माती लागू नये, त्याची हौस पुरवावी म्हणून तिने आपले लुगडे ओले करून घेतले. ती मुलासाठी काय करणार नाही, काय सोसणार नाही, काय देणार नाही. मी घरामध्ये गेलो, देवाची फुले काढू लागलो. आई निरांजन घेऊन आली आणि म्हणाली, श्याम, पायाला घाण लागू नये म्हणून जसा जपतोस ना, तसंच मनाला घाण लागू नये म्हणून जप. देवाला सांग शुद्ध बुद्धी दे म्हणून. गड्यांनो, किती गोड शब्द.
आपली शरीरे, आपली कपडे यांना स्वच्छ राखण्यासाठी आपण किती धडपडतो, किती काळजी घेतो. कपडे स्वच्छ राहावे म्हणून धोबी आहेत, बूट स्वच्छ राहावेत म्हणून बूटपुशे आहेत, अंगाला लावायला चंदनी साबण आहे, शरीराला कपड्याला मळ लागू नये म्हणून साऱ्यांचे प्रयत्न आहेत. परंतु मनाला स्वच्छ राखण्याबद्दल आपण किती जपतो? देवळाला रंग देतो, परंतु देवाची वास्तपुस्तही घेत नाही. मन मळले तर रडतो का कधी? आपले मन निर्मळ नाही म्हणून रडणारा तो भाग्यवान विरळाच. ते थोर अश्रू या जगात दिसत नाहीत. कपडा नाही, अन्न नाही, परीक्षेत नापास झाला, कोणी मेले तर येऊन सारे रडतात. या इतर सर्व गोष्टींसाठी अश्रूंचे हौद डोळ्याजवळ भरलेले आहेत. परंतु मी अजून शुद्ध निष्पाप होत नाही म्हणून कोणी तळमळतो का? अजून माझे मन घाणीमध्ये बरबटलेले आहे असे मनामध्ये येऊन किती जणांना वाईट वाटते. मीराबाईने म्हटलेच आहे, असुवन जलसिंच प्रेमवेली बोई. अश्रूंचे पाणी घालून प्रेमाची, ईश्वरी भक्तीची वेल मी वाढवली आहे. हा मीराबाईचा चरण मी कितीदा तरी गुणगुणत असतो. अश्रूंनी तुडुंब भरलेल्या या हृदयामध्ये भक्तीच्या